आपल्याकडे उपवास व्रतवैकल्य असेल तर साबुदाण्याशिवाय भगरीचाही वापर केला जातो. वरईला चिना, वरई, वरी, भगर असंही म्हणतात. वरईचं पीक कमी दिवसात लवकर वाढ होणारं पीक आहे. तृणधान्य वर्गातील हे पीक अत्यंत कमी पाण्यावर येत असल्यामुळे कमी पावसाच्या ठिकाणी वरईची लागवड फायदेशीर मानली जाते. आता वरई लागवडीसाठी कोणत्या गोष्टी आवश्यक आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. नागली म्हणजेच नाचणी सोडून इतर पर्वतीय तृणधान्यावर प्रक्रिया करून त्यापासून भगर तयार करतात. भगर तयार करण्यासाठी प्रामुख्याने वरई, सावा, बरटी आणि कोदरा या तृणधान्याचा वापर करतात. भगर तयार करण्यासाठी उपयोगात आणलेल्या धान्यावरून वरई भगर, सावा भगर, बरटी भगर आणि कोदरा भगर असे भगरीचे प्रकार पडतात. वरई भगर सर्वात उच्च प्रतीची मानली जाते आणि या वरई भगरीलाच बाजारभावही चांगला मिळतो. तर कोदरा भगर सगळ्यात हलक्या प्रतीची समजली जाते आणि बाजारभावही कमी मिळतो. आता वरईची पेरणी ही तीनही हंगामात करता येते. खरीपात वरई पेरणीचा विचार केला तर वरईची जुलै महिन्यात पेरणी करावी. उशिरात उशिरा सप्टेंबर महिन्यापर्यंत पेरणी करता येते. खरीप हंगामात लागवड करण्यासाठी गादी वाफ्यावर पेरणी करून नंतर रोपाची पुनर्लागवड करावी. पुनर्लागवड पद्धतीनं पेरणी करताना पाच किलो प्रति हेक्टरी बियाणे पुरेसे होते. ओळीत पेरणी करायची झाल्यास दहा किलो प्रति हेक्टरी आणि फोकून पेरणी करायची झाल्यास पंधरा किलो प्रति हेक्टरी बियाणे लागते. एक ते दीड मीटर रुंद, आठ ते दहा सेंटीमीटर उंच आणि उतारानुसार लांबी ठेवून गादी वाफे तयार करावेत. सात ते आठ सेंटीमीटर अंतरावर ओळीत एक ते दोन सेंटीमीटर खोल बियाणे पेरून झाकावे. पेरणीपूर्वी आणि पेरणीनंतर प्रति गुंठा एक किलो युरिया द्यावा. अशा पद्धतीनं लागवड केल्यास तीस ते पस्तीस दिवसात रोपे लागवडीसाठी तयार होतात. पाच ते आठ गुंठे क्षेत्रावर केलेल्या रोपवाटिकेतील रोपे एक हेक्टर क्षेत्र लागवडीसाठी पुरेशी होतात. मुख्य शेतात लागवड करताना दोन ओळीत पंचवीस सेंटीमीटर आणि दोन रोपात दहा सेंटीमीटर अंतर ठेवून लागवड करावी. पेरणीसाठी सुधारित जातींचा वापर करावा. सुधारित जातीमध्ये के एक ही हलक्या जमिनीत येणारी मध्यम उंचीची हळवी जात आहे, तर जी पी यू पी एकवीस ही जात मध्यम जमिनीत कमी ते मध्यम पावसात येणारी निमगरवी जात आहे. वरई पिकाला खते देताना हे एक पीक नत्र खतास चांगला प्रतिसाद देते. हेक्टरी दोन ते तीन टन शेणखत द्यावे. माती परीक्षणानुसार वीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद प्रति हेक्टरी द्यावे. पुनर्लागवडीच्या वेळी हेक्टरी दहा किलो नत्र आणि वीस किलो स्फुरद द्यावे. उर्वरित पन्नास टक्के नत्राचा हप्ता म्हणजेच दहा किलो नत्र पुनर्लागवडीनंतर तीस दिवसांच्या अंतराने द्यावे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.